सगळीकडे बर्फ, पण आईचं रुटीन मात्र थांबत नाही. तर व्लॉग एन्जॉय करा. तर स्वागत आहे खूप खूप तुमचं माझ्या व्लॉगमध्ये.
कसं वर स्नो, ओ हो हो हो, आता जास्त पडायला लागला. त्यावर पूर्ण रस्ता मस्त पांढरा शुभ्र झालाय. अमितचा एक्झामचा आहे सेकंड डे आणि आता मी त्याला घ्यायला चालली आहे. मुलांचे एक्झाम आणि आई busy. Okay, thank you. तर मी रिव्हर्स घेत होती आणि आता सकाळी मॉर्निंग वॉक करतात ना, मग मागे ते थांबले होते माझ्यासाठी, पण मी त्यांच्यासाठी थांबली होती की तुम्ही जा आधी, बट ते म्हटले नाही तू जा आधी. <laughs> सो तू जा मी जा. पण इथे खूप मॅनर्स आहेत, म्हणजे इतके मॅनर्स आहेत ना किंवा रस्त्याने कोणी चालत आता सो इथे इथे त्या कम्युनिटी आहे, त्या कम्युनिटीमध्ये असं कोणी वॉक करत असेल तर एकदम स्लो गाडी किंवा आपण आधीच गाडी थांबवून घ्यायची, किंवा आता ते वॉक करत होते तरी पण ते माझ्यासाठी थांबले की तू गाडी रिव्हर्स करून घे आणि तू आधी जा. तर समजून घेणं फार गरजेचं असतं, नाहीतर मग अरे मी तर वॉक करत होतो, हिने मागे गाडी रिव्हर्स घेतली, ही थांबली नाही माझ्यासाठी. तसं नाही झालं, मी पण त्यांच्यासाठी थांबली, ते पण माझ्यासाठी थांबले. आम्ही बघून दोघांनी हे करून मग मी गाडी काढली. कोऑपरेटिव्ह असतात, घाई गडबड नसते ह्या लोकांना, खूप पेशन्स असतात ट्रॅफिकच्या बाबतीत. बऱ्याचशा गोष्टी इझी होतात अशा अंडरस्टँडिंगमुळे. <laughs> ते मॉर्निंग वॉक करत असतील ना, आता मॉर्निंगचा टाइम आहे. हा, तर मी काय म्हणत होती, तर अमित म्हणजे मुलांची एक्झाम चालू आहे, अमोलीच्या तर संपल्या, बट तिने आज मॉर्निंगला बस मिस केली, तर त्याच्यामुळे मला तिला सोडायला जावं लागलं. आणि आता अमितची एक्झाम संपली आहे, त्याचा कॉल मेसेज आला मला की आई पिक मी अप. तर बघा, मुलांची एक्झाम असल्यावर आई पण बिझी असते, आईची पण एक्झाम पाहिजे नाही, म्हणजे ही ती एक्झामच असते. <laughs> मी बसत म्हणजे अमोलीला स्कूलला सोडून आली, बसत नाही बसत माझा ब्रेकफास्ट राहिला होता, थोडासा ब्रेकफास्ट करायला वेळ मिळाला, तो करून घेतला मी आणि आता परत त्याला घ्यायला निघाली आहे. तर हा वीक आणि लास्ट वीक तर असाच गेला, खूप बिझी गेला आणि आपल्या ब्लॉगमध्ये मोस्टली हेच राहणार आहे, <laughs> कारण माझ्या ब्लॉगमधून मला मी जे माझं डेली असतं ते मी दाखवते. सो ह्या गोष्टी तर आल्याच ब्लॉगमध्ये.
चला मग आता बोलूयात, मी त्याला घेऊन येते. ऊन खूप येत आहे. स्वस्त कानातले मला आवडतात असे कानातले. तर आम्ही चाललो आहोत आता मूवी बघायला. सॅटर्डे आफ्टरनून आता झाली आहे आणि बाहेर वेदर आता परत हा वीक पण पूर्ण कोल्ड असणार आहे, थंडी असणार आहे भरपूर. आणि बघू आता लॉंग विकेंड आहे, आम्ही ऑन the way आहोत नेहमीप्रमाणे, म्हणजे नेहमीप्रमाणे नाही, वेदर आज सकाळपासून पाऊस पडला सकाळी. आणि चला मग भेटूयात मूवी थिएटरला. तर पोचलो आहोत आम्ही, येऊन पोचलो आहोत. जरा उशीर झाला आहे पण आता जातो आणि थिएटरला. चला बोलूयात नंतर. जर दहा मिनिटं जाहिराती चालू असतात, सो दहा मिनिटं जाहिराती चालू असतात, तशाही आज मिस होतील ते जाहिराती. <laughs> चला बघूयात, आतमध्ये जाऊयात आता. आणि खूप खूप कोल्ड आहे, पूर्ण पॅक होऊन आली मी अशी. <laughs> Ready? So three D movie आहे आणि आतमध्ये आम्ही येऊन पोचलो आहे. फूड ऑर्डर केले गेले, ते फक्त पिकअप करायचं आहे. आणि खूप छान होता मूवी, मस्त, खूप एन्जॉय केला आम्ही. आणि सॉन्ग खूप छान होते ना, सॉन्ग मिनिंग होतं सॉन्गला. चला मग आता आम्ही घरी जातो. मस्त खाऊन पिऊन छान झालंय. आहोंना thank you. मस्त होते फ्रेंच फ्राईज, मसाला होता का त्याला, गार्लिक वगैरे भारी होते.
झाली गोल.
हा, आओ ऑलपिना पण होते, नाही मला नव्हतं माहिती.
त्याच्या सॉसमध्ये तयार केलेलं ते.
हो, नाईस नाईस, छान होते. आणि आता घरी चाललो आहोत आम्ही. वातावरण तसंच आहे, आज ऊन नाही पडलं.
दिसतोय आजूबाजूला ऊन, हे येडे बनवते लोकांना.
ए ऊन नाहीये, एवढं नाहीये, बघा बाहेर दिसतंय का तुम्हाला?
आ, तेवढं नाही म्हणणार मग.
तेवढं नाहीये म्हणजे हा तेच
प्रखर दिसतंय सोनेरी सोनेरी वगैरे.
माझ्या नाही दिसत आहे आज सोनेरी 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 रे, म्हणजे माझा कलर छान दिसतो ना, हेअर कलर.
हं.
कॉस्कोला येऊन पोचलोय आणि गर्दी बघा किती आहे गाड्यांची, पार्किंग केलेल्या गाड्या. <laughs> बापरे,
एक कायमच पॅक असतंय कॉस्को.
अरे बापरे, हे बघा किती गाड्या आहे, किती गाड्या आहे. चला झाली आहे कॉस्कोची शॉपिंग आणि आता आम्ही बाहेर निघालो आहोत. खूप गर्दी, तर काही जास्त घ्यायचं नव्हतं. मजा मजा, बापरे, असंच निघालंय. हे बघा ना. आणि
आवडी कलरिंग कर ना बेटा.
No. हे बघा, बापरे किती वाजले.
बॅड गर्ल एक नंबर.
मी फक्त नाईट ड्रेस. कसं बरसनो. ओ हो हो हो, आता जास्त पडायला लागला.
हे बघ, हे बघा, आता आम्ही जस्ट वॉक करायला निघालोय. अय्या, मी दिसतच नाहीये. हा, मी लाईटामध्ये तर असं पॅक होऊन आलोय आम्ही. थांबा, मी लाईटामध्ये बोलते. <laughs> सो सगळे बाहेर निघाले आणि खूप मजा करतोय आम्ही. हे बघा, <laughs> ते सगळे दिसा. हा, आता दिसली मी थोडीशी. हे बघा, सो पूर्ण आईस आहे. हे बघा, रस्त्यावर पूर्ण रस्ता मस्त पांढरा शुभ्र झाला आहे. रात्रीचे साडेनऊ वाजले आणि सगळेजण, बरेच लोक बाहेर आहेत आणि छान एन्जॉय घेत आहे स्नोचा. हे बघा, दिसतोय तुम्हाला लांब लांबपर्यंत सगळीकडे घरावर. हे बघा, पूर्ण घराच्या इथे. आता आम्ही पोरांना खूप खूप, आणि मी एक ग्लोव्ह काढला, हातातला काढलाय, आता मी ठेवते. आणि हे बघा, हो, चला आता जरा जस्ट थोडंसं वॉक करत पुढे पुढे जाऊया. हे बघा, पूर्ण तुम्हाला आईस दिस. हा, माझा चेहरा आत्ता दिसतोय थोडासा, खूप मस्त वाटतंय. हे त्याचे
Was the snow this thick in Texas?
नहीं बेटा, last two year or three years it's snowing in Texas.
Oh, when we were there, the first time it snowed.
Yeah, two years, two or maybe three years, three times.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर बाहेर मी उठून बघते तर काय, मस्त अजूनही स्नो चालू होता आणि सगळीकडे बर्फमय झालं होतं. सो मी सकाळी सकाळी विंडोच्या बाहेर, मग मी दरवाजा पण उघडला, मला राहवलं नाही गेलं. सो बाहेर निघाले आणि बापरे, बघते तर काय, दारापर्यंत येऊन पोचलेला होता. तर हा रात्रभर चालू होता आणि अजूनही चालू आहे. तर हे बघा, सो जस्ट एन्जॉय करत होती. पूर्ण घरांवर वगैरे सगळीकडे स्नो. आणि हा मी नो शुगर नो मैदा, सो हा मी केक बनवला होता जस्ट फन म्हणून. आणि हे बॅकयार्डमध्ये आली, मग मस्त सूर्य उगवला होता, छान सु ऊन तर होतं पण बर्फ स्टील होता, कारण थंडी अजून आहे. सो हे बघा, पूर्ण टेबलावर, खुर्चीवर, सो गार्डनमधलं जे फर्निचर होतं तर पूर्ण, thank God माझं फर्निचर, काय म्हणू आपण त्याला, की असं असं पाऊस जरी आला किंवा असा आईस जरी पडला तरी ते वेट नाही होत, ते ड्राय होतं लगेच, क्विक ड्राय होतं. सो वॉटरप्रूफ म्हणूयात आपण. <laughs> सो हा सुंदर देखावा बघितल्यानंतर मग नंतर मुलं उठले आणि परत बाहेर गेले. सो हां, तर इतका बर्फ साचलेला होता, तर हे शॉवलिंग करायला आलेले होते आणि ते म्हणत होते मी करून देतो म्हणून. सो मी बाहेर गेले, तर मी म्हटलं चला की बघूयात काय असतं, जस्ट क्युरिओसिटी, कारण फर्स्ट टाईम एवढा म्हणजे ह्या वर्षी एवढा बर्फ होता की तो आम्हाला शॉवलिंग करावा लागला.
सो छान क्लीन करून दिलं, कारण ते गार्डनच्या, सॉरी गार्डन नाही, गॅरेज, तो गॅरेजमध्ये आमची कार होती आणि कुठे जायचं असेल तर आम्हाला जाता नाही येत, त्याच्यामुळे आम्ही क्लीन करून घेतलं. आणि हे बघा, first day reel, next day असं तर मी पण केलं. सो मेहनत मी पण केली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल चॅनलला तर. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.